नगर परिषद अ, दर्यापूरचे इलेक्शन लागले आणि सर्वांच्या समोर एक चेहरा उभा राहिला. तो चेहरा म्हणजे हा फोटोची चप्पल साधीच आहे. म्हणजे त्याचे दोन ते तीन प्रतिष्ठान आहेत. प्रतिष्ठान असल्यावर पैशाचा माज नसलेला दर्यापुरातला चेहरा म्हणजे रामेश्वर चव्हाण. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून, पण घराणं हे राजकारणच होतं. शंकरराव चव्हाण गेले कित्येक वर्षे शेतकरी जिन्याचे ते संचालक होते आणि त्यानंतर नगरसेवकही होते. पण कधी शंकरराव चव्हाणनी इस्त्रीचे कपडे घातले नाहीत. शंकरराव चव्हाणनी प्रॉपर्टी वाढवली, त्यांनी पिकं काढले, जमिनीत राबले. ते रामेश्वर भाऊ चव्हाण यांनी सुद्धा केलं. पण आज त्यांचे तीन तीन चार चार प्रतिष्ठान आहेत आणि मुलं सात्विक आहेत, मुलं सर्व सांभाळतात. पण कधी पैशाचा माज न आलेला माणूस म्हणजे रामेश्वर चव्हाण. आज आपण त्यांची मुलाखत घेऊन आलो. त्यांची पत्नी, मी अगोदर सांगितलं की नगराध्यक्ष पहिल्या टर्ममध्ये, त्या दुसऱ्या टर्ममध्ये होते. म्हणजे हा वार्ड चव्हाण यांच्या घराण्याच्या समाजसेवेमुळे आतापर्यंत त्याचं एक नाव आहे. प्रतिस्पर्धी कोणीही असो, पण चव्हाण हे नगरसेवक होणार हे सर्व लोकांना माहित असते. अशाच माणसाची आज आप- मुलाखत घेऊन आलो. नमस्कार रामेश्वर भाऊ.
नमस्कार गणेश भाऊ, मी तुमचे फार आभारी आहे की तुम्ही आज माझी मुलाखत घेताय. गन्ना का फन्ना या यूट्यूब चॅनलला सर्व सर्व प्रेक्षकांना माझ्या तर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही राजकारणात राहताना असा उहापोहा, मग ते मीडिया असो, फेसबुक असो, यावर तुम्ही राहत ना. तुम्ही दरवर्षी निवडून म्हणजे दर पंचवार्षिकला निवडून येता, याचं प्रमुख कारण काय?
प्रमुख कारण म्हणजे मी जनतेशी डायरेक्ट जुळतो. मला जर साधा कोण्याही गरिबाने, गरीब असो, श्रीमंत असो की लहान मुलगा असो की मोठा मुलगा असो, त्यांनी जर मला फोन केला की रामेश्वर भाऊ आमचं नगरपालिकेत, तहसीलमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये काम अडलेलं आहे, तुम्ही तिथं या, तर मी त्या ठिकाणी दहा मिनिटाच्या अंदर पोहोचतो. तुम्ही माझ्या प्रभागातल्या लोकांनाही ते विचार.
आणि तुमचा प्रभाग किती आहे?
प्रभाग क्रमांक माझा पाच आहे. मी पाच ब मधून उमेदवारी लढत आहे, सर्वसाधारण पुरुष मधून.
मग हे तिसरी तिसऱ्यांदा तुमचे वडील नगरसेवक, हे तुमचे भाऊ नगरसेवक होते, हे तुम्ही कसं काय साधलं हे?
काही नाही, जनतेशी जर तुम्ही एकनिष्ठ राहिले आणि जनतेवर जर आपण प्रेम केलं, त्यांनी आपल्याला निवडून दिलेलं असते की त्यांचे कामं करण्यासाठी. आणि नगरपालिका क्षेत्र हे असं असते, रोड, नाले, रस्ते, पथदिवे आणि त्यांचे जे आर्थिक, समजा कोणाचं कोणाचे घराचं भांडण असते, कोणाचं वैयक्तिक भांडण असते किंवा कोणाचं असं तहसीलचं काम असते, ते जर आपण वेळोवेळी सोडवले आणि नगरपालिकेत त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला तर ते लोक आपले होऊन जातात. ते ते आपलं, त्यामुळं मी नेहमी निवडून आलेलो आहे.
तुम्ही जे बोलले आता की आतापर्यंत जेवढ्या नगरसेवकांच्या मी मुलाखती घेतल्या, पण त्या प्रत्येक नगरसेवकांना हे बाजू मांडली नाही की बा घरातले भांडणं असो की तहसीलचे काम असो, म्हणजे छोट्या मोठ्या कामात तुम्ही त्या तुमच्या वार्डातल्या लोकांना तुच्छतेची वागणूक दिली नाही असं म्हणण्यास काही हरकत नाही.
नाही.
म्हणजे छोटे मोठे जे काम आहे दिन दैनंदिन जीवनात
जीवनातले त्यांच्या त्यांचे दैनंदिन जीवनातले कोणतेही का काम असो, त्यांच्या समोर एकच चेहरा असते, रामेश्वर भाऊ. रामू अण्णा, तुम्ही आमच्या घराचं भांडण चालू आहे, नळाचं भांडण चालू आहे, तो रोड अळून धरलेला आहे, तर ते लगेच मला फोन लावतात, मी तिथं दहा मिनिटाच्या अंदर पोहोचतो आणि त्यांच्या तक्रारीचं निवारण करतो.
येणाऱ्या काळात तुमच्या वार्डामध्ये अशा कोणत्या समस्या लोकांच्या आहेत की ज्या तुमच्या नगराध्यक्ष, नगरसेवक किंवा ते तुमचे वडील झाले त्यामधून ज्या सुटल्या आणि त्या तुमच्या दुसऱ्या ते तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत, असे कोणते मोठे मोठे कामं आहेत की ते तुम्हाला करावं वाटतात?
सर्वात मोठी समस्या होती आमचे अतिक्रमणधारक जे बांधव होते त्यांना आतापर्यंत कायमपट्टी पी आर कार्ड नव्हते. ते दोन हजार अकरा पासून मी नेहमी पाठपुरावा करत आलो आणि त्यांना कायमपट्टी मिळवले. आता त्यांना घरकुलच्या योजना मिळत आहे, रमाई घरकुल योजना असो की पंतप्रधान ग्रामीण पंतप्रधान आवास योजना असो, त्यांना त्या माध्यमातून घरकुल योजना मिळाली. आणि बरेचसे कामं असे आहेत आता येणाऱ्या कार्यकाळामध्ये मुस्लिम बांधवांसाठी महत्त्वाचं आहे की त्यांना त्यांच्या मुलाबाळासाठी मंगल कार्यालय किंवा शादीखाना जे म्हणतात त्याची व्यवस्था नसल्यामुळे दर्यापुरात सार्वजनिक तर नगरपालिकेमार्फत त्यांना सार्वजनिक शादीखान्याचा उभारणीचं माझ्याकडून जबाबदारीनं काम करण्याची इच्छा आहे माझी. तर मी येणाऱ्या कार्यकाळात माझी सर्व प्राथमिक प्राथमिकता ही राहील की शादीखान्याचं बांधकाम, ठिकाणी हायमोस्ट लाईट लावण्याचं काम, बाकडे बसवण्याचं काम, त्याच्यानंतर जे काही मोठमोठ्या काही जे जो स्लम एरिया आहे आणि जो फ्लड झोनमध्ये येतो त्या ठिकाणी संरक्षण भिंतीचं काम, रोडचं काम करण्याची माझी पहिले केलेले आहेत मी कामं, अजूनही काही राहिलेले कामं जे आहेत ते त्या माध्यमातून मी करण्यास प्राधान्य देणार.
आतापर्यंत तुमच्या समोर उभे ठाकलेले उमेदवार हे तुमच्यापेक्षा समाजसेवेत कमी होते, पैशानं कमी होते, म्हणजे असं म्हणा की ते होते. पण आज तुमच्या समोर एक मुस्लिम चेहरा आणि मातंबर ज्याच्याजवळ पेट्रोल पंप आणि पैशाने दोन्हीही तुल्यबळ तुम्ही इथे उमेदवार आहेत, तर यावेळेस तुम्हाला असं वाटत नाही की मागच्या वेळेसपेक्षा आव्हान मोठं आहे म्हणून?
नाही, आव्हान नाही समजले जात. ते पैशाने जरी मोठे असले असते असेल पण जनसामान्यात त्यांची प्रतिमा एकदम कमी आहे, कारण की त्यांनी आतापर्यंत लोकांसमोर आतापर्यंत त्यांना चान्सही मिळाले नाही, संधी नाही मिळाली. माझं काम लोकांना माहीत आहे की मी क- कोणीही छोटा असो की गरीब असो की श्रीमंत असो, मला जर त्यांनी हाक दिली तर मी आव करणारा माणूस आहे, लगेच त्याच्या बोलण्यावर जाणार आहे.
म्हणजे तुमच्या बोलण्यावरून असं वाटते की त्यांना जर हाक दिली तर ते वेळेवर माझ्यासारखं तुमच्यासारखे हजर राहू शकणार नाही.
नाही, ते राहू शकणार नाहीत, कारण की त्यांना त्यांच्या मागे एवढा व्याप मोठा आहे की ते ह्या पदासाठी न्याय देऊ नाही शकणार.
बरं, दुसरी गोष्ट अशी की आज मी चौपन्न वर्षाचा आहो, तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहात. मलाही वाटतं की केसाला पालिश असलं पाहिजे, मी लोकांमध्ये गेल्यानंतर बा मी स्मार्ट दिसलो पाहिजे. तुम्ही आतापर्यंत मी पण तुमची चप्पल पाहतो, तुमचे कपडे पाहतो, साऱ्या गोष्टी पाहतो. आता केसली पालिश म्हणजे अजूनपर्यंत तुम्ही पांढरेच केसाची दाढी वाढलेली, तुम्हाला कधी वाटत नाही का की आपणही लोकांसारखं राहावं?
नाही, दिसण्यावर किंवा आपण बाहेरची सौंदर्य किती केली आणि आपलं मन जर खराब असलं तर त्याला काही अर्थ नाही. लोकांबद्दल चांगले भावना ठेवा, लोकांचा आदर तिथं करा, लोक आपापल्याला चा त्यांच्या नजरेत आपण सुंदर दिसतो. दाढी पांढरी काळी केली किंवा केस काळे केले ह्याच्यावर भर न देता लोकांच्या मनात आपली प्रतिमा किती चांगली राहील ही मी जपण्याचा प्रयत्न करतो आणि ती नेहमी जपत राहणार आहे.
अरे राजकारणात ठीक आहे, पण कधी कधी वहिनी म्हणत नाहीत काय की तुम्ही बुढी दिसता बा, तुम्ही केस पा पांढऱ्याचे काळे करा?
नाही, तिच्या तर नेहमी मला मदतच झालेली आहे आणि ती अशाबद्दल कधीच टोकत नाही.
म्हणजे घरातलं वातावरण जर समाधानी असलं तर माणूस किती पैशाने मोठा असला तर तो साधा राहिला तरी जनमानसाच्या मनाचा ठाव घेणारा पाहिजे. आणि तेच काम केलं रामेश्वर भाऊ यांनी. म्हणूनच आज शंकरराव चव्हाण की कधी त्यांनी शर्टाला प्रेस केली नाही, कधी धोत्राला प्रेस केली नाही, आपलं साधं पान खाणं, चंचई कुठे काढणं, पण मातंबर नेत्यासोबत राहून त्यांनी या दर्यापूर नगर परिषद असो की खरेदी विक्री असो की शेतकरी जीन असो, त्यावर कित्येक वर्षे संचालक राहिले आणि त्यांचाच कित्ता गिरत आहेत त्यांचे चिरंजीव रामेश्वरजी चव्हाण. की लोकांच्या फक्त मनाचा ठाव घ्यायचा, राहणीमान, पैसा कुठेही गर्व न करता आज जवळजवळ त्यांच्या घरात हे स्वतःची त्यांची तिसरी निवडणूक आहे. वडील भाऊ हे लढले तो भाग वेगळा. अशा माणसाला नक्कीच जनता जवळ केल्याशिवाय राहणार नाही असं म्हणण्यास काही हरकत नाही. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश सागरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे.